व्हिडिओज काढायला लागतात, short video, long video, live घ्यायला लागतो. हो, सगळ्या आपल्या व्ह्युअर्सशी कॉन्टॅक्ट करायला लागतो. मेसेज वाचतो. लाईक डन केलं म्हणतात शीतलताई, होममेकर शीतलताई, होममेकर शीतलताई धन्यवाद, स्वागत आहे तुमचे Marathi one man show channel. मित्र आमच्या शोभा काळभोरताई आहेत पुण्याच्या, त्यांचा पण चॅनल आहे. आमच्या होममेकर शीतलताई त्यांचा पण चॅनल आहे. नक्की चॅनलला हे करा, सबस्क्राईब करा मित्र. बघा मित्र, हा युरिया आणलेला आहे आपण. बघा मित्र, किती कष्ट करायला लागतं एका शेतकऱ्याला आणि एवढं करून त्यांनी यूट्यूब चॅनल गेले एक वर्ष त्यांनी अख्ख्या पूर्ण महाराष्ट्राला हसवलेल्या ह्या शेतकरी जोडीने. आणि खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, शब्द नाही मित्र. आणि असे बरेचसे शेतकरी जोडी आहेत जे शेती सांभाळून यूट्यूब चॅनल काढत असतात. हो, आणि यूट्यूब चॅनल काढल्यानंतर कितीतरी प्रॉब्लेम्स येतात, त्याला फेस करायला लागतं. आणि अजय दादा आणि आमच्या शिल्पाताईंचा स्वभाव इतका छान आहे, इतका गोड आहे आणि ते सगळ्यांना मन मोकळे बोलत असतात, सगळ्यांची मदत करत असतात, सगळ्यांना सढळ हाताने हेल्प करत असतात. आणि त्यांनी मला पण भरपूर सहकार्य केलेलं आहे आणि मला पण भरपूर अडचणी आल्या होत्या, तेव्हा ते एक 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 छोट्या भावासारखे किंवा एखाद्या मुलासारखे ते मला वडील मानतात. एक मुलगा जेव्हा वडिलांना काय प्रॉब्लेम येतो तेव्हा मुलगा आपल्या घरच्या कर्त्या पुरुषाला जर प्रॉब्लेम आला तर दुसरा कर्ता पुरुष असतो त्याचा मुलगा. तसं आमचे अजयदादा माझ्या पाठीशी उभे राहिले. आणि खरंच मित्र बघा किती कष्ट करतात, बघा ते आता किती लांब गेलेले आहे. मी तर बसून तुमच्याशी बोलतोय पण ते किती कष्ट करतायत बघा. चला, लाईव्हवर असणाऱ्या सर्वांचे स्वागत, सर्वांचे नमस्कार. सगळ्यांनी वेळात वेळ काढून काकांच्या लाईव्हवर आल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद मित्र. आणि तुमचा मला फेस पण दाखवतो मित्र, जे नवीन असतात ते काकांचा चेहरा दाखवत नाही बघा मित्र. आपण मस्तपैकी स्टँड आणलेला आहे, मस्तपैकी शेती आहे बघा, मस्तपैकी छानपैकी. स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्र. हा मित्र, जरा मेसेज वाचतो मित्र, कारण मेसेज पण महत्त्वाचे आहेत, वाचायला लागतात. बाहेर आले की मला चष्म्यामुळे दिसत नाहीत मेसेज मित्र. मेसेज हँग झाले का बघतो. येस, मेसेज आलेले आहेत खाली. खरंच वाचता येत नाही मित्र, बाहेर क्लिअरिटी म्हणजे उजेड एवढा असतो, असं कोपऱ्यामध्ये जाऊन वाचायला लागतात मेसेज.
संगीताताई आलेले आहे. संगीताताई, स्वागत आहे तुमचे. तुमचे आवडते सगळ्यांचे लाडके काका, पीके काका, मराठी काका, वन मॅन शो काका, पॉवरफुल काका, स्वागत आहे. मित्र, हे फुल कुठलं आहे सांगा बरं. हे गावठी फूल आहे. आम्ही शाळेत असताना ह्या फुलांचे छोटे छोटे मस्त फूल आहे आणि याला अशा अशा छोट्या अशा काळ्या हे येतात. मला नाव माहिती आहे, तुम्हाला नाव माहीत असेल तर सांगा. <laughs> नमस्कार काका, नमस्कार. संगीताताई म्हणतात लाईक केले काका, धन्यवाद संगीताताई. संगीता म्हणतात नमस्कार शीतलताई. शीतलताई तुम्हाला नमस्कार म्हणतात संगीताताई. स्वागत आहे संगीताताई. असेच चॅनलला येत जा. आणि आपला 9 वाजून 5 मिनिटाचा लाईव्ह आता परत रेग्युलर होणार आहे, कारण की इकडे पाऊस होता, थोडा नेटचा प्रॉब्लेम होता. आणि आता पण आपले लाईव्ह सकाळी 7:30, दुपारी 11:30 आणि मग नंतर 4:30 आणि नंतर 9:30 वाजता. जसं जमल तसं मी घेतो, पण शक्यतो 3 लाईव्ह घ्यायची प्रथा आहे आपली, 3 ते 4 live. Good morning live, good afternoon live, <laughs> good evening live आणि एक गुड नाईट लाईव्ह, असे 4 लाईव्ह असतात आपले मित्र. आपल्या चॅनलचं नाव आहे Marathi one man show. आता पलीकडे जायचं म्हणजे मला थोडंसं अवघड आहे, पण अजयदादांना एवढी सवय झालेली आहे, शेतकरी दादांना. आपण तरी आलो आहे तर नक्की त्यांच्यापर्यंत जाऊन एक परत एकदा बघूया ते कशा प्रकारे युरिया खत टाकतात ते. आपण इकडनं जाऊया जरा मधल्या रस्त्याने, इथं एक रस्ता आहे थोडासा. हो, म्हणजे अजयदादा आपल्याला कवर होतील. हो मित्र, आपले हटके हटके लाईव्ह असतात आपले. 4 महिन्यापूर्वीचे जर लाईव्ह तुम्ही पाहिले तर सगळे ॲक्टिव्ह मोटिवेशन लाईव्ह असतात. आपण सगळ्यांना मोटिवेट करत असतो. प्रत्येक यूट्यूबर्सला आपण एक आधार देत असतो, एक प्रोत्साहन देत असतो, एक मोटिवेट करत असतो. आपण अशा बऱ्याच जणांना मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्याला अनुभव नाही आहे यूट्यूबचा मला, पण लाईफचा अनुभव भरपूर आहे. बघा आता हे युरिया कसं टाकत आले येत आहेत बघा.